एकच वादा आमचा
शिवसेना पनवेल तालुका अध्यक्ष बोलतोय.
यहाँ पे बारह बजे के बाद शोर नहीं बजाना चाहिए.
और अपने यार दोस्त, अपने अपने दोस्त अपने दो, सुनो, अपने करना है, इसलिए बोल गाइस, क्या है, फॉलो करो, सब्सक्राइब
ये बार बार इस भाई के कंप्लेंट आ रही है. चलो, अभी बंद कर रहा है.
खाना मी नाही भाई भाई.
करो और बाकी सब देख लेंगे.
त्यांना ताकद नाही.
Hi guys, welcome to my channel. आम्ही आज जाणार आहोत लोणावळ्याला फार्म हाऊसवर आणि हे आमचे वर्गमित्र आहेत. बाकीचे अजून दोन तीन जण ते येणार आहेत लेट, त्यांच्यात आम्ही वाट बघू.
या.
आणि हा आजचा मोसम एवढा भारी झालेला आहे, बघू शकता तुम्ही.
काय माहिती.
हा बघा,
पाऊस आलाय.
थोडा थोडा पाऊस पण पडतो.
एवढं पाणी पडलं ना.
गाईज, तर आपल्या ॲक्वेरिया कारला येथे पाऊस पडलेला आहे.
होत नाही करील जायला.
हम्म.
इथे एक ते पोलीस असताना जो ट्रॅफिक वाला.
हो.
उग्र आहे तो तर माणूस.
ओके, पोचलेलो आहे गाईस.
कोणी वडकी जागी आहे की नाही?
कोण ना?
गाडी लागलं.
बारीक कोणी आपलं कुठलं आहे? चाळीस.
हा. पट्टी विल्ला लगाव इधर. गाईस, तर आता आम्ही फार्म हाऊसवर पोचलो आहोत, मी आणि माझे वर्गमित्र. एक नंबर फार्म हाऊस आहे. बस किचन.
बाहेरची लाईट लाव.
कुठे नाही लाईट. आपल्या नंतर कार्यक्रम चालू व्हायच्या अगोदर ही सगळी मजा घेऊन मोकळा व्हायचा गाईस आपण. गॅलरी के पुरं बंगला आहेत गाईस इथे. गाईस, तर एम आयची मॅच आहे आज, म्हणून आम्ही मॅच बघायसाठी लोणावळ्याला आलोय. गाइस, कमेंटर बोलतात कि शेर का रहना जरूरी है, नहीं मारा तब भी वो शेर ही है. रोहित शर्मा. और यहाँ पे सब रोहित शर्मा, यहाँ पे सब रोहित शर्मा के फैन हैं.
तू मॅच आहे अख्खी अख्खी मॅच कर.
ये देखो.
Yeah, thanks, Louis. Uh, mate, I, I just think the resilience of the group, uh, I think we've asked them to be brave. You know, we've, we've as I Said before, we've wrestled back momentum really well. There's been a few also obviously the K L's been excellent as well.
एक नंबर काम आहे. आमच्या इथं आता तीन कुक लागलेले आहेत किचनमध्ये, बघू शकता. जास्त जागा नसल्यामुळे तीन कुकच, म्हणजे सगळे कुक आहेत इथे.
सिक्स झाला काय की
काय आलंय
एवढं सिक्स याला की सिक्स बोल.
की तरफ जा रहे हैं तो सभी खिलाड़ी जो है अपने बाई तरफ उन्होंने बुला दिए हैं ताकि वो कवर करे उस एरिया को.
आम्ही पार्टनर.
बोल ना बेटा.
गाईस?
या
आमचा आमचा यो कुक. आजचं मेनू सगळे हनुमान बाईंनी बनवलेले आहेत आणि एक कोंबडा मसाला लावून बनवत आहे. किती वर्षाचा तुला एक्सपिरियन्स आहे हनुमान भाई?
मला जेमतेम ना या फार्म हाऊस येऊन सात आठ वर्षाचा अनुभव आहे मित्रांसाठी. हा,
म्हणजे तुला म्हणजे तुला सात आठ वर्षाचा अनुभव आहे.
What question question. हो आहे.
जर तू हॉटेलमध्ये काम केला तर तुला चाळीस पन्नास हजार रुपये देणं कन्फर्म आहे.
हां, नाही, मला भांडे घासायला ठेवतो शंभर टक्का. भाऊ, मी चान्स कधी घेतली नाही, कारण की मला त्याच्यापेक्षा जास्ती सॅलरी भेटत होती. ओके.
तुझं काय मत आहे? त्याच्यापेक्षा चाळीस हजारापेक्षा जास्त सॅलरी याला भेटणार होती, करायला पाहिजे होता की नाही?
तो सध्या मेडिकल मध्ये जॉबला आहे ना, तो इकडे मसाल्याचा वास कशाला घेईल उगाच.
बरोबर आहे, बरोबर आहे.
ओके.
त्याला गोळ्यांचा वास आवडणार आहे.
नाही नाही.
लावी
हां, म्हणजे मला फार जायची पाणी.
या युट्यूबवर आलेला इनामपूर गावचा अरविंद पाटील
डायमंड जमले नाही का?
वरून येत ते, वरून येत आता. पूर्ण वाटतं ग्लास आहे ती, ग्लास आहे वाटतं पूर्ण ती ग्लास आहे.
भेट आलेली.
नेहमीच बॅटवर मारायचा प्रयत्न असतो त्यांचा.
दोषा, तू नीट बस जरा.
चांगला शॉट आहे, गॅप
गॅप मध्ये आणि हा आलेला आहे चौका.
चार मिळणार आहेत ते करुण नायरला.
एकच वादा.
ए
बंद आहे रे.
आईला जरा झेंडू बाम तरी करू ना.
या आजारीपणात सासू शेणभरी गोठ्यात, या आजारीपणात सासू शेणभरी गोठ्यात, सासू शेणभरी गोठ्यात नसून बाई शेल्फी काढीत, आई पोऱ्याला सांगत सुन काय काम नाही करीत, आई पोऱ्याला सांगत सुन काय काम नाही करीत आणि पाणी भरीत. माईक घेतला, आता काय करू?
हनुमान बाई.
यहाँ पे बारह बजे के बाद शोर नहीं बजाना चाहिए.
ये अपने हैं यार, अपने यार दोस्त, अपने अपने दोस्त, अपने दो, सुनो, अपने दोस्त है, अपने यार है, अच्छे अच्छे से अपने अच्छे से समझा रहे हो.
<laughs> ये बार बार इस भाई के कंप्लेंट आ रही है. आ,
बाय.
कैसे है, रूल्स are rules, rules के आगे हम लोग नहीं है, रूल्स के पीछे, रूल्स के आगे हम लोग नहीं है.
ठीक है. लोनावले में विला पैलेस में शोर नहीं होना चाहिए.
जैसे रूल्स रूल्स फॉलो करना, हम हम लोग को भी रूल फॉलो करना है, इसीलिए बोल रहे हो गाइस, क्या है, फॉलो करो, सब्सक्राइब
ओके, चलो अभी बंद कर रहा है.
खाना भी नहीं है भाई, भाई खाना भी नहीं खाया.
करो और बाकी सब देख लेंगे. चलो
खाना खाने गए, आ जाओ आ जाओ.
गावठी मुर्गा है, गावठी मुर्गा. हाँ, किसने कंप्लीट किया?
चलो, अपना रूल्स देखा
इस साइड में भी गेस्ट है, उस साइड में भी.
इसके माँ का
ओके ओके ओके.
ए गब्बर. हा, शिवसेना पनवेल तालुका अध्यक्ष बोलताय. हा साहेब, लोणावळ्याला आलो होतो. मग काय झालं जेवण बिवण? चला.
हे रोशन, चल हे
हा
तुम्ही आहे ना,
स्विमिंग मध्ये चल.
नारे त्या इटा मग आड्या मग उतरी तर बरं बाबा, त्या स्विमिंग पूल ना बरं.
तो तुना पाणी ना तुना.
हे नको पाकळ्या. हाय गाईस, आता सकाळ झालेली आहे आणि सगळे पार्टनर झोपल्यात. एक इथं झोपले. मी पुढचं पण दाखवतो बघा तुम्हाला कोण कुठं झोपल्यान ते. बाकीचे बघ इथे झोपल्यात दोघे जण. याच्या पण पुढे अजून वरती दोन बेड आहेत. हे वरती बाहेर बघू आपण सकाळचा व्ह्यू कसं दिसतो ते. खाली बघू. हं. इथं झोपले एक. गाईस, सगळं साफसफाई केलं आहे. आपला विकास पाटील आणि रोशन मोकाशी आहे. चांगली बरं आहे ते. अरे.
हो, लाटा आले लाटा.
How are you? How are you guys?
हा यार.
I'm fine.
हो.
आम्ही आलो लोणावळा, फुल पार्टी, फुल धमाल, खूप मज्जा केली, खूप मजा केली.
किधर जाएंगे?
नेक्स्ट जाएंगे मुरबाड,
फुल एंजॉय, बर्थडे के दिन जाएंगे.
बर्थडे के दिन.
मुरबाड जायला म्हणजे मुरबाड. उ अंटा वा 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 उ उ अंटा वा वा वा.
अजय घरात.
अजय घरात, आजा परत केस आले भाई.
On fire, on fire, on fire.
काहीच फार्म हाऊस ट्रिप पूर्ण झालेली आहे. आता आम्ही निघणार आहोत घरी.
Successfully.